नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुतीरायाचा. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण आज सध्या आपल्या अकोल्यातल्या बस स्टँडवर आणि आपण इथून चाललो आता Shegaonला. तुम्हाला Shegaon दर्शन घडवतो या ब्लॉगमध्ये. सध्या गोप्रोमध्ये कंटिन्यू करतो मी आणि बाकीचा जो मिनी ब्लॉग आहे तो आपल्या आयफोनमध्ये कंटिन्यू करू. वेदांती आहे, जय श्रीराम. इकडे गायत्री आहे, इकडे सागर दादा बिझी झाला मोबाईलवर. अरे पप्पा काही विषय त्यासाठी. हो, तिला चष्मा पाहिजे होता. चष्मा आहे याच्यात, पण तो लय वेगळा वाटते. बरं, ट्राय करून बाबू चष्मा तसा.
माझा काय काय तुला काय ट्राय वाला दिसू राहिला काय? नंबरचा चष्मा आहे माझा.
मला शनिवारासाठी आणला काय चष्मा?
शनिवारासाठी आणला ते. आणि ते शनिवारासाठी आणलाय, एक्सप्रेशन पाहिजे, शनिवारासाठी आणला ते चष्मा.
बाहेर बा, मी आतापर्यंत समजलं की मला चला व्हिडिओ व्हिडिओ लिहिले ते व्हिडिओसाठी आणला की नाही चष्मा.
एक गाडी आहे, गाडी.
मग तो चष्मा कुठला ते दिलेला? आता तिने काढून ठेवा चष्मा.
बरं बरं, ठीक आहे ना,
मेनू काला चष्मा. आहा.
सगळं झाले 5, 4, 5 जण
एक पांढरा आहे माझा.
तिचा हो.
हा.
मस्त मस्त मस्त. आणि इकडे ह्या दोघी जणी चष्मा काय कायचा विचार करू राहिले काय मी.
लग्नाच्या गोष्टी.
हो काय? कोणाचे कायचा विचार चालू आहे?
त्याचं म्हणणं आहे सुशीलले पोरगी कोणती, त्याचं म्हणणं आहे सुशीलले पोरगी कोणती, सुशीलले एवढे मोठे केस वाढून ठेवले, सुशीलले पोरगी कोणती.
हा, आता त्याला काय माहिती इंस्टाग्रामवर काय काय मम्मी.
इथं नाही बा, दर्शनाला चाललो आम्ही Shegaonला.
हा नाही यार, आनंद सागर लय विषय नाही काहीच आहे की नाही.
आनंद सागरला काही नाही आता,
काहीच मजा नाही. आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो.
ध्यान मंदिर आहे.
हा, तर मंडळी, आपण Shegaonसाठी जायला निघालेलो आहोत आकोटवरून. हे बघ, आपण आकोटून आल्या आल्या सगळ्यात पहिले आपलं मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होते, मग अंदरतून गजानन महाराजांचं दर्शन होते. तर चला, इकडे मंडळी आमची निघालेली आहे. आम्ही एक दोन फोटो काढले. मग कसं वाटलं Shegaonला आल्यावर?
चांगलं वाटलं.
मम्मी तर लय दिवसानंतर आली का मम्मी?
होय, आपण आलतो सोबत, ते पप्पाने आपल्याला प्रोटीन कोल्ड ड्रिंक का काय पाजलं होतं.
अरे छोटे मम्मी त्यापासून आज आली म्हणते, एवढं पप्पांना कोल्ड्रिंक पाजलं तर आपल्याला इच्छा.
ते आपल्याला त्याला माहित आहे,
मी तेव्हापासून आता येऊन आलो ना. 8 वर्ष झाले. मी 8 वर्ष सांगू ना सर, 8 वर्ष झाले ना.
त्याला माहित आहे, त्याला माहित आहे ना.
कशाला
बाप रे बाप,
लहान लहान होते तुम्ही दोघंही जण,
कशाला आठवण झाले बापा?
मम्मी आणि छोटू लय आली तर.
तूही पण दोघे होते.
नाही, मी तर याच्यासोबत आलो होतो
मला 8 महिने नसतील, मला
हा.
मी.
तर 8 महिने नसतील झाले, मी तर दर महिन्याला चक्कर मारतो.
तू किती वर्षानंतर येऊ राहिली?
मी 4-5 महिन्यानंतर.
अच्छा, चला मंडळी, मी तर टिक्का लावला. मम्मी तुझ्या पण नाही लावला टिक्का?
लावतो ना पुढे.
सगळं जाऊ काय छोटे प्रसाद घेतात ना, घे तू तसं उभाच घे, उभाच घे.
मंडळी, आम्ही आलेलो आहोत Shegaonत.
घे उचल बॅग.
पहिले विचारतो ना Shegaon. और मा
ते राहू दे ना, फोटो काढून घेतो.
या मग जाऊ दे.
तर मंडळी, आपण सध्या Shegaonचे जे मंदिर आहे श्री संत गजानन महाराजांचं, आपण सध्या पोहोचलेलो आहोत. सध्याच आम्ही आमच्या चपला वगैरे टाकलेल्या आहेत तिकडे. आता आम्ही इकडून नुसतं दर्शन घेतो सगळ्यात पहिले. अशा प्रकारे मंडळी आमचं दर्शन झालं मस्त. तुम्ही पाहू शकता आपला दादा कंटिन्यू करू ब्लॉग. आता मी काही फोटो बिटो काढतो इथं.
तर श्रींचे दर्शन घेतले आम्ही. आता फोटो वगैरे काढणं सुरू आहे. हे पा, हे पा.
चला चला, पटकन कर, पटकन कर, पटकन कर, पटकन कर. हे आले ते.
पावडर निघत आहे त्यांनी.
अरे लड़की के साथ रह के लड़के बन गए रे तू.
आहे ना त्याला.
तो मंडळी अभि आरती लागलेला आहे, आरती लागतो मंडळी आता.
अरे सुशील भाऊ आहे का?
हो, अरे तुम्ही काय का
अरे नमस्कार. <laughs>
दाखवला का आम्ही बिहाइंड the scene म्हणून थोडासा.
हा,
मंडळी आम्ही एक छोटासा व्हिडिओ काढला इथे वेदांती सोबत.
हे पा Shegaon, Shegaon मंदिर.
पुढे एखादं झाड उचलून देते. आता आपण चाललो कृष्णाजीच्या मळ्यावर. त्या ठिकाणी आपण थोडंसं आराम करू, करू की थकलेला सगळा जीव पुरा एकदम असं कचाटल्यासारखा झाला एकदम. चला मंडळी, थकवा मिळालाय. मस्त वातावरण आहे मंडळी. तुम्ही इकडे आले आपल्या Shegaonले की अवश्य इथं या तुम्ही कृष्णाजीच्या मळ्यावर. एकदम भारी लोकेशन आहे, कसं फ्रेश वातावरण आहे, एकदम नॅचरल तुम्ही पाहू शकता. गण गण गणात बोते. तर चला मंडळी, आज आपण चाललो Shegaonले श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. सकाळी ठीक 7:30 वाजता आम्ही सगळेजण तयार होऊन निघालो बस स्टँडवर जाण्यासाठी. योगायोग श्रींच्या रूपात एक दर्शनच घडलं आम्हाला. 15 मिनिटं बसची वाट पाहिली, आल्याबरोबर सगळेजण धावत निघालो आणि पहिले सीट पकडली आणि निघालो सरळ Shegaonले जाण्यासाठी.
सर्वप्रथम पोचल्याबरोबर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं दर्शन झालं. तर चला मग आता सरळ मंदिराच्या इकडे वळू. पूर्ण सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे. बोला जय गजानन माऊली. सर्व भक्त लोकांसाठी हा मंदिरात जाण्याचा मार्ग आहे मंडळी. इथची स्वच्छता पाहून मन असं तल्लीन आणि प्रसन्न झालं. गजानन महाराजांच्या मंदिरात रोजचे लाखो भक्त दर्शनाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात Shegaon संस्थानले स्वच्छता आणि सुविधेसाठी कुठंच तोड नाहीये. मग घेतला आम्ही सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ. सगळ्यांना मस्त पोट भरून असं जेवण केलं आणि या लेकराला तिची आई चालून राहिली तर मला लहानपणची आठवण आली एकदम. अशा प्रकारे दर्शन झालं, मस्तपैकी महाप्रसाद घेतला. मग निघालो आम्ही कृष्णाजीच्या मळ्यावर दर्शन घ्यायसाठी. आपल्या श्रींच्या मंदिरापासून एखादा किलोमीटरचा रस्ता आहे हा. मस्त आम्ही सगळ्यांना दर्शन घेतलं. तर अशा प्रकारे तुम्हाला हा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर आपल्या आयडीला फॉलो करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय गजानन माऊली.